खर तर ही जे पत्रकार परिषद आहे नऊ ऑगस्ट क्रांती दिवशी शेतकरी दिव्यांग आणि निराधार जे वंचित घटक आहे त्यांच्यासाठी एका मोठ्या मोर्चाचं आयोजन आम्ही केलेलं आहे किमान तीन ते चार किलोमीटर आम्ही सरकारला त्या दिवशी विभागीय आयुक्ताच्या मार्फत निवेदन देणार आणि त्या निवेदना संदर्भात जर सरकारनं निर्णय घेतला नाही तर मग आम्ही निर्णय घेणार या स याच्यासाठी ह्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे अनिलजी गावंडे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिलजी चौधरी आणि आमचे जाधवजी मराठवाडा प्रमुख मी त्याच्या तयारीला लागलो ला आहे आणि शेतकरी आणि दिव्यांग आणि निराधार तर आमचं असं मत आहे का श्रमामूल्य हे जपल्या गेलं पाहिजे आपल्या देशामध्ये अधिक व्याधी असणारे लोक अधिक अडचणीत असणारे लोक अधिक कष्ट करणारे लोक पण कमी पैसे भेटणारे लोक यावर सातत्यानं अन्याय होत आहे एकतर जातीनिहाय योजना येत किंवा मतदारांना खुश करण्यासाठी काही योजना आणल्या जातं त्या आणाव्या परंतु श्रमावर आधारित काहीच नाही आहे श्रमावर आधारित असणं फार महत्वाचं आहे त्यांना अधिक व्याधी आहे दोन पाय ने त्याला तुम्ही हजार रुपये महिना देणार आणि ज्यांचं शरीर सगळं व्यवस्थित आहे श्रीमंत आहे शरीराची त्याला आधी जास्तीचा महिना देत असाल तर ही जी काही तफावत आहे ह्या दूर करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे जसं शहर आणि ग्रामीण शहरातल्या लोकांना अडीच लाखाचं घर आणि गावातल्या लोकांना सव्वा लाखाचं तर ही जी आर्थिक विषमता या देशामध्ये दे निर्माण करून पाहत आहे त्याला खर तर हा मोर्चा उत्तर देणारा असेल अनेक गोष्टी आपल्याला ऐकता येईल का इंजिनियरला भेटणारा एकूण रोज आणि त्या सडकीवर काम करणाऱ्या मजुराला भेटणारे मजुरी ही सगळी विषमतेकडे नेणारी आहे आम्हाला दाखवल्या जातं का जाती धर्माचा किंवा झेंड्याचं राजकारण आमच्या समोर आणलं जातं हिरवा निळा पिवळा भगवा पण खरी लढाई ही जाती धर्माची नाहीच आहे खरी लढाई गरीब आणि श्रीमंत जे बेमानीनं ज्यांनी पैसे कमावले त्यांची आणि कष्टानं जगणाऱ्या लोकांची खरी लढाई आहे साधं उदाहरण जर सांगितलं तर मुंबईला सहा हजार एकर जमीन ही सहा पारसी लोकांजवळ आहे इंग्रजांनी ही जमीन त्यांना त्यांची हुजगेगिरी केली म्हणून दिलेली आहे त्यांचे सगळ्या स्वातंत्र्य सेनाने किंवा जे काही शहीद झाले त्यामध्ये प्रचंड आम्ही पाहतोय का जी चापलुसी ज्या इंग्रजांची केली त्याला बक्षीस म्हणून सहा हजार एकर जमीन एकट्या गोदरेज कडे तीन हजार एकर जमीन आहे ही ताब्यात घ्यायला पाहिजे सरकारनं म्हणजे सरकारीच जमीन आहे इंग्रजाची म्हणजे काय त्यांची काही स्वतः कमावलेली जमीन नाहीये ती सरकारच्या ताब्यात घेऊन लगेच द्यायला पाहिजे आज मुंबईसारख्या शहरामध्ये पाय पसरवले जागा नाही सहा लाख लोक फुटपाथवर झोपतात अजूनही ही अशा प्रकारची विषमता जी निर्माण होत आहे एकटे ह्या जमिनी जरी ताब्यात घेतल्या तरी अर्ध कर्ज महाराष्ट्राचं फिटू शकतं एवढी ताकद त्या जमिनीमध्ये आहे त्या अनेक विषमतेच्या विषय आम्हाला सांगता येईल वेळोवेळी ते सांगत राहू आणि त्यासाठी नऊ तारखेला क्रांती दिनी या सगळ्या गोष्टीचा आम्ही त्याचं उत्तर मागण्यासाठी हा मोर्चा काढतो आहे जो आ जाती आणि धर्मावर आधारित नाही तर कष्टकरी कामकरी शेतकरी शेतमजूर दिव्यांगाच्या मूळ प्रश्नावर आधारित आहे यासाठीच एवढं आपल्याला सांगण्यासाठी हे पत्रकार परिषद घेतली आहे त्याची पूर्वतयारी म्हणून आम्ही आता इथं बसलो आहे आपण याला अधिक त्याला प्रसिद्ध करावं अशी विनंती करतो